अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थात घटस्थापनेला बावीस सप्टेंबरपासून प्रारंभ होतोय आणि पेणच्या गणेश मूर्ती कार्यशाळांमध्ये नवदुर्गेच्या विविध रूपातील आणि आकारातील मूर्तींचं काम हे अंतिम टप्प्यात आहे. रंगकाम सुरू आहे आणि घेतलेल्या ऑर्डरची पूर्तता करण्यात मूर्तिकार मग्न आहेत. सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या पाचशे मूर्ती आणि लहान दोन हजार मूर्ती उत्सवासाठी सज्ज करण्यासाठी मूर्तिकारांची लगीनघाई सुरू आहे आणि त्यांनी साकारलेल्या साजिऱ्या नवदुर्गांची विविध रूपं भाविकांवरती मोहिनी घालतायत. साधारणपणे आठ, दहा आणि बारा फूट उंचीच्या नवदुर्गांना मंडळाची मागणी आहे आणि वाघावर, सिंहावर, कोंबड्यावर, हत्तीवर आणि राजसिंहासनावरती आरूढ देवीच्या मूर्तीसह महिषासुरमर्दिनी, चंडिका, अंबिका, एकविरा, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरगडावरची रेणुका, तुळजापूरच्या तुळजाभवानी, नाशिकची सप्तशृंगी भवानी, माता सरस्वती, माता लक्ष्मी ह्या प्रकारातील मूर्ती कार्यशाळांमध्ये मूर्तिकारांनी साकारलेल्या आहेत.
सगळे दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं पाचशे ते सहाशे देव्या असतात. अं, मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात. अं, आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा दा- दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात. वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. अं, तर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.